बहुत ज्यादा अच्छा लग रहा है. तुम आए महाराष्ट्र से यूपी में, अच्छा लगा यार.
जब खींचे लूनी हुर के पनिया, जान मारे झुलनिया।
आणि ही पडवळची भाजी जी मी आयुष्यात कधीच खाल्ली नाही या अगोदर. ये ऐसे ही खाना होता है ना? मैंने कभी खाया नहीं.
बोलते हैं ना, लगन लग जाता है, इसके वजह से लोग पतले होते, मोटे होते हैं.
किसके लगन लगी?
<laughs> शादी की.
मी आता आलोय प्रदीपकडे. प्रदीपला हळद लागली आहे. कैसा लग रहा है प्रदीप?
बहुत ज्यादा अच्छा लग रहा है. तुम आए महाराष्ट्र से यूपी में, अच्छा लगा यार. Thank you so much.
अरे, उसमें thank you की क्या बात है. थोड़ा सफर बोरिंग था लेकिन अच्छा था. अभी अभी थोड़ा सा फ्रेश हुआ हूँ, बाहर का भी दिखाता हूँ. और कल शादी.
यस, चलो बाहर आते तो उसके बाद खाना खाते हैं. हाँ?
छोटे भैया.
चमक बिजुरिया ए हो समरिया, झम झम पानी बरसाता बरसाता बरसाता। मोर चढ़ली जवानी मार हिलोरा ऊपर नीचे पानी करार के ठरकता ठरकता ठरकता। मोर चढ़ल जवानी सैया बूंद बूंद के तरसता। मोर चढ़ल जवानी सैया बूंद बूंद के तरसता। का कहीं कितना सैया कैले बा मोर सजैया, धुन दहले देहरा के जैसे रजैया, छील देला दहिया मुसलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम। हाय बलम बलमुआ के बलम, हाय बलम बलमुआ के बलम, धस जैसे नरगद के कलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम।
अच्छा रुसा न करे जा हमर फाटे, छोटी छोटी बात धनी हो सब धन तोहरे नु बाटे, धनी हो सब धन तोहरे नु बाटे।
टिकुली लैला झुमका लैला कजरा हाय फाई, हाय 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 सड़िया करियाई के लाई, सड़िया करियाई के लाई, करिया से कमरिया के हो भाग जग जाई, ओए होए होए सड़िया करियाई के लाई, सड़िया करियाई के लाई।
तोरी सूट हो पियारा का, गोरे गोरे हथवा में चूड़ी हरियारा का।
महंगा उठा लाली लैला यारा से जाई, आय हाय हाय सड़िया करियाई के लाई, सड़िया करियाई के लाई। ऐसे काहे देखता रफाद के नजरिया, उहे नहीं इहे लागी पिए के गगरिया।
सुना कि बाटे उमर कमर लचकनिया, कि बाटे उमर कमर लचकनिया, जब खींचे निहुर के पनिया, जान मारे झुलनिया ना।
गाईज, बाहेर डीजे चालू आहे, त्याच्यामुळे काय आवाज येत नसेल तुम्हाला. तर आता मी बाहेरून आलोय, सर्वजण नाचत होती आणि याला काय नाचताच येत नाही, इसको डान्स करने को बिलकुल नहीं आता. आणि बर्फी दिली आहे मला सुरुवातीलाच खायला, गोड गोड. सो गोड कमी खातोय मी तरी पण. आता बर्फी आपण ट्राय करूया इथली, रामगडची बर्फी. अच्छा आहे, मस्त आहे, छान आहे,
जितना खर्चा करेबू हम उतना खर्चा करब, ओकरा खातिर हम भागल ना हई।
अच्छा आहे रे.
खाओ और दिखाता हूँ
नवरदेव आमची सोय करताना पाणी आणि बर्फी. तर मित्रांनो, आता मला जेवायला दिलंय आणि जेवण बघून <laughs> माझं पोट भरलंय, कारण मी एवढं कधी खात नाही. सर्वात आता इथं पडवळची भाजी आहे ही वाली, आणि वाटी बघा किती मोठी आहे. तुम्हाला छोटे छोटे वाटत असेल, खूप जास्त जेवण आहे.
और लेके आता हूँ।
आणि ही कचोरी आहे इथली. याच्यामध्ये आता काय आहे ते मला माहिती नाही, बघावी लागेल आतमध्ये. पुरीसारखी वाटते मला. हा भात आणि डाळ, डाळ भात आणि मग अशी बर्फी दिलेली ती. सो आता मी एवढं खातोय, एवढं नाही खात आहे, कमी करतोय, बघूया कसं लागतं. तर मित्रांनो, आवाज खूप जास्त येतोय, मी व्हिडिओ चेक केली आता, पण राहू दे. तर ही कचोरी म्हणजे
हाँ, उसका है गेहूं का, गेहूं।
हा अच्छा, गव्हाच्या पिठाचा आहे, गव्हाच्या पिठाची कचोरी. आणि ही पडवळची भाजी जी मी आयुष्यात कधीच खाल्ली नाही या अगोदर. और ये सरसों के तेल में बनता होगा ना सब? सरसों के तेल में बनता होगा ना?
हाँ, सरसों का तेल।
हे राईच्या तेलामध्ये सगळं बनलेलं आहे. सो याच्यामध्ये बटाटा आहे, तर तो मी खाणार. तुम्ही पण जेवायला या. बघतो खाऊन पहिल्यांदा युपी मधलं जेवण. पुरी एकदम खमंग आहे, छान आहे. पडवळ खाऊन बघतो, मी कधी खाल्ला नाही अगोदर. ये ऐसे ही खाना होता है ना?
खा सकते हो,
मैंने कभी खाया नहीं. अच्छा है.
कचौड़ी के साथ में भी वैसे भी खा सकते।
सो गाईज, मी भात थोडासा दिलाय प्रदीपला, कारण मला एवढं संपणार नाही. ही कचोरी पण मी जीवावर खाल्ली आहे. का? कारण मी येताना समोसे खाल्लेत आणि इच्छा नाही माझी जेवायची. त्याला बोललो ना मी जेवायची इच्छा नाही, तरी पण त्याच्या आईने आणि त्याने मला जबरदस्ती वाढलं आहे ॲक्च्युली, तरी पण मी आता खातोय. गाईज, मी आता डाळ खात होतो, तर डाळीमध्ये ना मला ही कैरी भेटली, सुकलेली कैरी आहे. आणि जेव्हा मी डाळ भात खाल्ला तेव्हा थोडासा आंबटपणाचा फ्लेवर आला. आपल्याकडे डाळीमध्ये आंबट पदार्थ काय मोस्टली टाकत नाही, कधीच नाही वरणामध्ये. इकडे आंबा टाकलाय, थोडासा खट्टा मिठा फ्लेवरची डाळ. ये लड़का कुछ खाता नहीं पीता नहीं, जब से मैं आया हूँ तब से इसे बोल रहा हूँ कि तू बारीक झालायस, तू दुबला हो गया है. क्यों, क्या हुआ प्रदीप? कौन सा कोई टेंशन लिया है क्या?
बोलते हैं ना, लगन लग जाता है, इसके वजह से लोग पतले होते मोटे होते हैं।
अच्छा, किसके लगन लगे?
<laughs> शादी की।
चला आता आपण, मी जेवलोय, आता प्रदीपचा मेहंदीचा कार्यक्रम होतोय सुरू, म्हणजे त्याला मेहंदी काढतायत. आपल्याकडं मोस्टली नवरदेवांना नाही काढत, पण आता आपण मयूर सरांकडे गेलेलो, तिकडे पण त्यांना काढली होती आणि इकडे पण काढतायत. सो बघूया कशी काय मेहंदीचा कार्यक्रम होतोय. आता प्रदीपच्या <clears throat> मेहंदीचा कार्यक्रम सुरू झालाय आणि त्याची बहीण त्याची मेहंदी काढते. हा, ताई, बहीण, बहीण, बहन बोलते मराठीमध्ये, बहीण.
ताई. ताई. मराठीमध्ये ताई. ताई पण.
ये मेरी ताई है, ये मेरी बहन है.
तरी पण ते ताईच लागणार ना.
दोनों भी होते, दोनों भी बोलते. ये चाचा की लड़की है क्या आपके?
पापा की, बड़ी पापा.
अच्छा, बड़े पापा की. प्रदीपच्या देव्या आल्या होत्या, कांजण्या आपल्याकडे बोलतात त्यांना, त्या अजून डाग गेलेले नाही आहेत इथे. कैसे हुआ ये प्रदीप जी?
नहीं पता कब क्या कैसे हो जाए लाइफ में.
और अगर अभी शादी हो गया तो कितने दिन में जाओगे उधर मुंबई में?
हाँ, 28 मई को.
जरा जोर से बोलो ना.
हाँ, 28 मई को गोइंग my flight.
अच्छा, बीवी को लेके?
नो.
मतलब भाभी जी को इधर ही रखेंगे और 28 तारीख को जाएंगे अपने एमआर की जॉब पर फिर से एक बार. ॲक्च्युली 2 दिवस झोप नाही झाली व्यवस्थित ट्रेनमध्ये, आणि 2 दिवस काय, त्याच्या आधी पण 3 दिवस पण व्यवस्थित झोप नाही झाली, कारण युतिका ताईचं लग्न होतं आणि डायरेक्टली मी इकडे येऊन धडकलो आहे UPला.
आणि हा आपका नाम क्या?
अंश.
आप प्रदीप जी के कौन लगते हैं?
मैं भतीजा हूँ उनका.
मराठी में सांग.
हा मराठी बोलत होता मगाशी, तर मराठीमध्ये विचारूया. बोल मराठी में. आप इनके कौन लगते हैं?
इन लोग मेरे को इतना नहीं आता मराठी में, मतलब ज्यादा करके कैसे हम लोग उधर महाराष्ट्र नहीं है ना मुंबई में.
अच्छा. अच्छा. अच्छा, ज़्यादा नहीं आता है. मुंबई में किधर रहते हो?
मैं घाटकोपर विद्या विहार.
विद्याविहार घाटकोपरमध्ये राहतो. आणि मी मगाशी ते ताई आणि बहिणीचं बोलत होतो तेव्हा तो मध्ये इंटरप्ट केला त्याने मला, आणि मग तेव्हा मला कळालं की तो मराठी म्हणजे मराठी लोकांमध्ये आहे, म्हणजे मुंबईला राहतो. गाईज, मी तर चाललो आहे झोपायला. रात्रीचे 12 वाजलेत आणि ट्रेनमध्ये माझी झोप नाही झाली. सो मी आता झोपतो लवकरच, लवकर म्हणजे उशीरच झाला आहे. आता डायरेक्ट आपण उद्या भेटूया. उद्या वरात आहे, 4:30-5च्या दरम्यान निघेल संध्याकाळी. आणि ह्यांच्याकडची वरात कशी असते किंवा लग्नाची पद्धत कशी असते ती उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी सगळ्यांना सांगेन. सो आजचा व्लॉग एवढाच होता. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया UP सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि गणपती बाप्पा मोरया.